सर्वप्रथम मी आमचे लहान बंधू हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेश अध्यक्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझा भार त्यांच्यावर मी टाकला. आज आज त्यांनी माझा भार त्यांच्याकडे सोपवत असताना मला अत्यानंद होत होता की तळागाळात काम करणारा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता माझ्यासारखा तो पण सुद्धा प्रदेशाध्यक्ष होऊ शकतो. काल प्रदेशाध्यक्ष होतो, आता माझा सगळेजण उल्लेख करतात माजी अध्यक्ष, पण काँग्रेसचा कार्यकर्ता म्हटलं की त्याला माजी शब्द लागत नाही आणि म्हणून कार्यकर्ता हा सगळ्यात श्रेष्ठ असतो. आणि मला अत्यानंद आहे की गेले चार वर्ष आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला एका विपरीत परिस्थितीमध्ये उभारी देण्याचं काम, संघटनात्मक ताकद देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या सोबत करताना मला आनंद झाला. मी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावात पोहोचलो आणि सगळ्यांनी भरभरून जे काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या लोकांनी आम्हा सगळ्यांना सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. खरं तर हर्षवर्धन साहेब जे आत्ता अध्यक्ष झालेत, मी आज टिळक भवनला गेलो, सगळीकडे चांगले हार वगैरे व्यवस्थित बिल्डिंगला लावलेत. मला त्या काळात हार लावता आले नव्हते, त्यांची बिल्डिंग पडायला आली होती. आता एक मजबूत बिल्डिंग आपल्याला दिली हर्षवर्धन आम्ही पक्षाची, मजबूत भिंती पण आहेत आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, ताकदीनं आम्ही तुमच्या सोबत राहू. कारण की काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्रातला मूळ पक्ष काँग्रेसच आहे. जसं लोकसभेत आपण जिंकलो, जेवढे बाय इलेक्शन महाराष्ट्रात आले, एम एल सीच्या निवडणूक आल्यात, त्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला जिंकता आल्यात. विधानसभा पण आम्ही जिंकलेल्या आहेत. पण जे बैमानी मतावर डाका टाकून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने आणि निवडणूक आयोगाने जे लोकशाहीचा गळा घोटला, त्या बैमानीमध्ये आपण जिंकू शकलो नाही. पण लोकांनी काँग्रेस पक्षाला निवडून दिलेला आहे, हा तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मीडियाला पण सुद्धा माहिती आहे.
अनेक आता आम्ही विधानसभेत काम करतो, जेव्हा विधानसभेत आम्ही पाहतो विरोधकांना आम्ही जेव्हा म्हणतो की तुमचेच आमदार चिमट्या घेऊन बघतात की मी एक लाख मतांनी कसं निवडून आलो, गावात लोक हाकलत होते आम्हाला, बूथ लागत नव्हते त्यांचे, लोक त्यांचे बूथ लावायला तयार नव्हते, त्यांच्या लोकांना येऊ देत नव्हते, तरीसुद्धा त्या गावामध्ये मतदान त्यांना सगळ्या आपल्या उमेदवारापेक्षा जास्त नाही. सगळ्या रिपोर्ट होता की ऐंशी ते पंच्याऐंशी जागा ह्या काँग्रेस पक्षाच्या निवडून येणार आणि ऐंशी ते पंच्याऐंशी जागा काँग्रेस पक्षाच्या निवडून येत असताना भाजप पन्नास साठ जागा, सगळ्यात मोठा पक्ष हा काँग्रेस पक्ष राहील अशा पद्धतीचं सगळं समीकरण होतं. पण काउंटिंगच्या दिवशी आपण पाहिलं की आपण त्या ठिकाणी आपल्याला कसं हरवलं गेलं आणि आपण ई व्ही एमवर आरोप नाही केला. मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं अफवा टाकल्या जातात आम्ही ई व्ही एमवर आरोप नाही केला. आम्ही सांगितलं की आमच्या राज्यात वाढलेलं मतदान, जेवढी प्रौढांची संख्या नाही, ज्याला मतदानाचा अधिकार असतो तेवढी संख्या महाराष्ट्रात नाही, त्याच्यापेक्षा जास्त हे मतं आले कुठून? निवडणूक आयोग म्हणतो आमच्याजवळ डाटा नाही. रात्री झालेलं मतदान सहा वाजताच्या नंतर साडे अकरा वाजता त्याला डिक्लेअर करतात. कुठली प्रेस कॉन्फरन्स निवडणूक आयोगाने घेतली नाही. दुसऱ्या दिवशी तीन वाजता पुन्हा एक दीड पर्सेंट वाढवलं जातं. असं शहात्तर लाख मतं त्यांनी वाढवलेत. हे मतं आले कुठे, कुठल्या बूथवर झालेत, ही निवडणूक आयोगाकडे मागणी केली. तो म्हणतो की आमच्याजवळ डाटा नाही. कुठलं पाप लपवलं जात आहे, लोकशाहीचा गळा घोटला जातोय. मी तुम्हाला सांगतो की विश्वासानं कोणी हिंमत हरायचं कारण नाही. महाराष्ट्राची जनता ही काँग्रेसच्या सोबत आहे. हे चालत राहणार आहे. ह्या सगळ्या घटना अफवा उडवल्या जाणार आहे. काही नेते पळायला लागलेले आहेत, पळू द्या, काही अडचण पडत नाही. कार्यकर्ता तुम्ही मजबूत राहा. काँग्रेस पक्षच महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळात सत्तेत आणण्याचं काम हर्षवर्धन सपकाळांच्या नेतृत्वात तुम्ही आम्ही सगळेजण मिळून करू. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या हवा वगैरे सोशल मीडिया मीडिया या सगळ्या भानगडीत पडायचं कुठलं कारण नाही. त्यांना त्यांचं काम करू द्या. आपण लोकांसाठी लढायची भूमिका असली पाहिजे. लोकांसाठी लढत लढत आपण ज्या पद्धतीने स्वातंत्र्याची लढाई आमच्या पूर्वजांनी लढली त्याच पद्धतीने ही वेळ आपल्याला लढायची आहे. आणि ही लढाई आपण महाराष्ट्रामध्येच जिंकू. कारण की आपण एक ठरवलं होतं त्या काळामध्ये की त्या काळामध्ये आपण असं ठरवलं होतं की सगळ्यात जास्त खासदार राहुलजीला देशाचा प्रधानमंत्री बनवण्यासाठी महाराष्ट्रातूनच आपण पाठवू. त्यावेळेस लोक हसत होते आपल्याला त्यावेळेस हसत होते लोक, एक खासदारातले हे लोक म्हणतात की सगळे जास्त खासदार पाठवू, सगळेच लोक हसत होते. मग आता त्यांची काळजी आपल्याला करायची नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आपले सगळ्यात जास्त खासदार आले त्यांना चिंतेचा विषय झाला. महाराष्ट्र हे काँग्रेसचा विचाराचं राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. हे यांनी कितीही आमच्या छत्रपतीचा इतिहास बदलवण्याचा प्रयत्न केला, यांनी कितीही शाहू फुले आंबेडकरांचा इतिहास बदलवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे आणि हा विचार कोणीच काढू शकत नाही. आर एस एस आणि भाजपने किती प्रयत्न केला त्याचा कुठलाही फरक महाराष्ट्राच्या जनतेवर पडत नाही. पण एक गोष्ट कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी डोक्यात ठेवली पाहिजे की कुठल्याही जे मिसअंडरस्टँडिंग जे पसरवलं जातं, चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात, या बातम्यांच्या मध्ये कोणी फसू नका. एवढाच माझा एक प्रेमाचा सल्ला आपल्या लोकांना आहे. आजचा दिवस म्हणजे पुढं काही लोक काळजी करतात, कसं होईल कसं होईल, अनेकांना ते सांगतो कसं काही होणार नाही, चांगलंच होणार आहे. इतकं चांगलं होणार आहे त्याचा अंदाज त्या भाजपलाही नाही आणि त्यांच्या सोबत्यांना पण नाही. सगळ्यात जास्त मोठा पक्ष म्हणून काँग्रेसच पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्तेत येईल आणि आपण सगळेजण मिळून आपले हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळेजण महाराष्ट्र ताकदीनं उभा करण्याचा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण करूया. मी थोडीशी विनंती केलेली आहे, मला थोडं बाहेर जायचं आहे, मी थोडंसं चार वाजताचं विमान आहे, तर मीडियावाले काय लावतात ते पुंगी लावून देतील पुन्हा. nana patole चालला गेला इथून उठून, आमच्या बाबाबद्दल नाराजी लावून टाकतात, ते म्हणते बाबा नाराज आहे, तर कोणी नाराज नाही. <laughs> त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो, मीडियाचं आणि गोदी मीडिया आपलं कधीच चांगलं बघणार नाही, कधीच चांगलं बघणार नाही. गोदी मीडियाच्या चक्करमध्ये कोणी जाऊ नका. वास्तविकता तुम्हाला लोकांच्या मनातली माहिती आहे, त्यामुळे गोदी मीडियाच्या चक्करमध्ये कोणी जाऊ नका. आपण एकजुटीनं सगळेजण मिळून या महाराष्ट्राला पुन्हा काँग्रेसमय करण्याचा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी ठेवतो आहे आणि पुन्हा हर्षवर्धन सपकाळ साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.